नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजचा दिवस खूप खास आहे कारण आज आहे देव उठणी कार्तिकी एकादशी, वर्षातली सर्वात महत्त्वाची आणि पवित्र एकादशी. या एकादशीचा प्रारंभ आज म्हणजेच एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी झाला असून ती उद्या दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार कार्तिकी एकादशीचं व्रत हे उद्या रविवारी म्हणजेच दोन नोव्हेंबरला करायचं आहे. पण एकादशीला जे उपाय आणि सेवा करायच्या असतात तर त्या आपण एकादशीच्या कालावधीतच कराव्या लागतात. त्यामुळे काही उपाय तुम्ही आज म्हणजेच शनिवारी करू शकता आणि काही उद्या सकाळी सुद्धा करू शकता. आज पूर्ण दिवस आणि उद्या सकाळपर्यंत एकादशी तिथी राहणार असल्यामुळे ही दोन्ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील या एकादशीला देव उठणी किंवा प्रबोधिनी एकादशी असंही म्हणतात. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान श्री हरिविष्णू चार महिन्यांच्या योग निद्रेतनं जागे होतात आणि पुन्हा सृष्टीचा कारभार हाती घेतात. त्यामुळे या दिवसापासून सर्व शुभ आणि मंगल कार्याची सुरुवात केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी, धन आणि वैभव येतं. तर या एकादशीचा व्रत केल्याने वर्षभरातील सर्व एकादशींचं पुण्यफळ मिळतं, पापांचा नाश होतो आणि आपलं पुण्य वाढतं. त्याचबरोबर आपल्यावर श्री विष्णूंची कृपा होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. या कारणामुळे कार्तिकी एकादशी ही धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने त्याचं फळ हे आपल्याला दुप्पट मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. फक्त कापुरासोबत एक विशिष्ट वस्तू जाळायची आहे आणि हे केल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, नजरबाधा, वास्तुदोष, पितृदोष यासारखे संपूर्ण त्रास हे नष्ट होतात आणि या उपायामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि घरात अखंड लक्ष्मीचा वास होतो. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि नेमकी कशी आणि कोणत्या वेळेमध्ये कापुरासोबत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला आज शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय कार्तिकी देव उठणी एकादशीच्या पवित्र कालावधीत करायचा असल्यामुळे तुम्ही तो संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. मात्र शक्य असेल तर हा उपाय संध्याकाळी सहा ते साडेनऊ या दरम्यान तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ सर्वात शुभ आणि ऊर्जा पूर्ण असते.
तर याच वेळी तिन्ही सांजेचा संगम होतो आणि असा विश्वास आहे की या वेळेमध्ये लक्ष्मी देवी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे या वेळेत केलेलं कोणतंही पूजन, साधना किंवा उपाय फार प्रभावी ठरतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आजच्या देवउठणी एकादशीच्या दिवशी ध्रुव नक्षत्रासोबतच रवियोग आणि हंसराज योग सुद्धा तयार झालेला आहे. तर हे अत्यंत शुभ योग आहेत आणि अशा योगावर केलेले उपाय लवकर फळ देतात. त्यामुळे आजचा दिवस आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष महत्त्वाचा आहे. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो, कारण एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. म्हणून या दिवशी केलेली प्रत्येक सेवा, प्रत्येक उपाय आणि प्रत्येक प्रार्थना मनोकामना पूर्ण करणारी ठरते. कापूराला आपल्या हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण कापूर हा लावतोच, कारण त्याचा सुगंध आणि त्याचं तेज हे नकारात्मक ऊर्जेला दूर करतं आणि वातावरणामध्ये सकारात्मकता निर्माण करतं. जेव्हा आपण कापुरासोबत काही विशेष उपाय करतो तेव्हा घरातील शांतता वाढते आणि वाईट शक्तींचा नाश होतो. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की देव उठणी एकादशीच्या दिवशी कापराच्या संबंधित उपाय केल्याने देव प्रसन्न होतात आणि आपल्या घराला अक्षय पुण्य लाभतं. जर तुमच्या घरात सतत वादविवाद, भांडणं, तणाव असतील, नवरा बायको किंवा आई मुलांमध्ये मतभेद असतील किंवा मुलं हट्टीपणा करत असतील किंवा त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तर हा उपाय तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. तसेच तुमच्या घरात पैशाची तंगी असेल, पैसा घरामध्ये येऊन टिकत नसेल किंवा अनावश्यक खर्चामुळे सतत तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. आजच्या या एकादशीच्या दिवशी श्रद्धेने हा उपाय केल्यास घरातील सर्व दोष, नजरबाधा, अडथळे, दारिद्र्य आणि नकारात्मकता नष्ट होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. संध्याकाळी सर्वप्रथम तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जसा नेहमी दिवा लावता तसाच दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशीजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे, कारण आजच्या दिवशी तुळशी आणि भगवान विष्णूंचा विवाहाचा पवित्र सोहळा सुद्धा अनेक जण करतात आणि त्यामुळे तुळशीपाशी सुद्धा दिवा लावणं हे खूप शुभ मानलं जातं. दिवे लावल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये सहजपणे प्रवेश करू शकेल आणि मग तुम्हाला पुढचा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर जाळण्यासाठी एक भांड किंवा साधी प्लेट किंवा एखादी बंटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर उपलब्ध नसेल तर साधा कापूर घेतलात तरी सुद्धा चालेल. तर या कापुरासोबतील अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, म्हणजेच लवंगाला फूल असलं पाहिजे अशा अखंड लवंगा तुम्हाला तीन घ्यायच्या आहेत. त्यानंतर उजव्या हातात थोडी पिवळी मोहरी घ्या, नसेल तर काळी मोहरी सुद्धा वापरू शकता आणि त्यासोबत चिमूटभर काळे तीळ घ्या. या दोन्ही वस्तू तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवायच्या आहेत, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला फिरवायचा आहे, म्हणजे उतारा करायचा आहे आणि विशेषतः लहान मुलं असतील तर त्यांच्यावरनं सुद्धा हा उतारा तुम्हाला करायचा आहे.
कारण त्यांना सहज नजर लागू शकते. जर घरात कोणी आजारी असेल तर त्याच्यावरनं सुद्धा या वस्तू उतरवून घ्या आणि याप्रमाणे सर्वांवरनं उतारा केल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला हा उतारा करायचा आहे, कारण घराच्या प्रवेशद्वारातूनच नकारात्मक ऊर्जा आत येते आणि नंतर या सर्व वस्तू त्या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि जिथे कापूर ठेवलेला आहे तिथे तुम्हाला हे ठेवायचं आहे. आता हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच वेळी श्रद्धेने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जळत असताना या कापराचा संपूर्ण दूर घरभर फिरवायचा आहे, म्हणजे घरात साठलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट लहरी आणि सर्व दोष हे दूर होतील. मग ही प्लेट घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवायची आहे. कापूर पूर्ण जळेपर्यंत मंत्रजप सुरू ठेवा आणि आज योगायोगाने एकादशी तिथी शनिवारी आलेली आहे आणि शनिवार हा दिवस नकारात्मकता, अडथळे, दारिद्र्य आणि दोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे आज संध्याकाळी हा उपाय घरात केल्यास त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो. कापूर जळून शांत झाल्यानंतर त्या प्लेटमधल्या जळालेल्या वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकल्या तरी सुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर ती जी प्लेट आहे कापूर जाळलेली किंवा जे भांडं आहे तर ते तुम्ही पुन्हा धुवून वापरायला हरकत नाही. तर अशा प्रकारे हा एक अत्यंत छोटासा पण प्रभावी उपाय जो आहे तर तो आज कार्तिकी देव उठणी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुमचं घर पवित्र आणि शुद्ध करेल, सर्व अडचणी दूर होतील आणि घरात आनंद, समाधान आणि अखंड लक्ष्मीचा वास राहील. तर आजच्या या शुभ कार्तिकी देवउठणी एकादशीच्या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा विशेष महत्व आहे. आपल्या धर्मशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी केलेले दीपदान हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. संध्याकाळी तुळशीपाशी तुम्हाला पाच दिव्यांचं दीपदान करायचं आहे. पाच दिव्यांपैकी एक दिवा तुपाचा असावा आणि उरलेले चार दिवे तिळाच्या तेलाचे असावेत. जर तिळाचं तेल नसेल तर साधं घरातलं कोणतंही तेल चालेल, पण एक दिवा तुपाचाच लावणं आवश्यक आहे, कारण तुपाचा दिवा घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचं आगमन करतो. असं दीपदान केल्यामुळे घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात, लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि पैशाचा प्रवाह घरामध्ये सुरळीत राहतो. त्याचबरोबर मिळालेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते, पैसा येतो आणि टिकतो. त्यामुळे आजच्या या विशेष दिवशी तुळशीपाशी पाच दिवे नक्की लावा. हे दिवे तुम्ही कणकेचे, धातूचे किंवा अगदी साध्या मातीचे घेतले तरी सुद्धा चालतील, पण दीपदान हे नक्की केलं पाहिजे. त्यासोबतच एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचा आहे, कारण घराचं प्रवेशद्वार हे घराचं मुख असतं आणि त्याच मार्गाने लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे मुख्य दरवाजाजवळ लावलेला दिवा हा अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता आणि जर शक्य असेल तर तुपाचा दिवा लावला तर त्याचं अधिक फळ मिळतं. जर तुम्ही आज रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करणार असाल तर रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्र या पवित्र स्तोत्राचं पठण करा. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी मानलं जातं आणि भक्तिभावाने जर केलं तर तुमच्या सर्व समस्या, अडचणी आणि मानसिक तणाव हा दूर होतो.
पण जर तुम्हाला रात्री उशिरा हे पठण करणं शक्य नसेल तर सायंकाळी देवघरामध्ये बसून शांतपणे ही सेवा केली तरी सुद्धा हरकत नाही. त्याचबरोबर आज आणि उद्या शक्य तितक्या वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. या मंत्रजपाने तुम्हाला एकादशीचं संपूर्ण पुण्यफळ प्राप्त होईल, मनाला शांती मिळेल आणि घरात सकारात्मकता वाढेल. एकादशीचा उपवास मात्र उद्या म्हणजेच दोन नोव्हेंबरला आपल्याला करायचा आहे. आज एकादशी तिथी असली तरी आज ऋषीमुनी आणि ब्रह्मचारी लोक स्मार्त कार्तिकी एकादशीचं व्रत करतात आणि उद्या म्हणजेच रविवारी भगवंतांचे भक्त आणि गृहस्थ लोक हे भागवत कार्तिकी एकादशीचं व्रत पाळतात. त्यामुळे सेवा आणि उपाय तुम्ही आज करू शकता, पण व्रत मात्र तुम्हाला उद्याच करायचं आहे. उद्या चातुर्मासाचा शेवट होतो आणि तुळशी विवाह सुद्धा उद्या संध्याकाळी करायचा आहे. त्यामुळे उद्या दिवसभर उपवास करून सोमवारी सकाळी तुम्ही हे व्रत सोडू शकता. म्हणून मंडळी, या कार्तिकी देव उठणी एकादशीचा दिवस भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने साजरा करा. दीपदान करा, मंत्रजप करा आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनातही सुख, समृद्धी आणि शांती नांदो. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.